पीयूष का एग्जाम है, साहिल का एग्जाम है, सोनाली का एग्जाम है, सबका एग्जाम है, मम्मी के पास तो तो चलते हैं मुंबई।
तर हॅलो गाईज, आज मी न्यू व्हिडिओ बनवत आहे. आज मला सुट्टी आहे, आज सॅटर्डे आहे, पण आज मला सुट्टी आहे.
कल है यूट्यूब फैन फेस्ट, यूट्यूब ने पहली बार हमको बुलाया यूट्यूब फैन फेस्ट में।
मी आता उठला, ब्रश करतोय आता. त्यानंतर मी आता त्यानंतर मी नाश्ता करेल. आम्ही पिल्लांना बाहेर सोडलेलं फिरायला. आता माझा ब्रश झालाय. आता माझा ब्रश झालाय. ब्रशला धुतो, धुतलं गेलंय. माझा ब्रश झालाय आता. आता मी नाश्ता करेल. पुलाव बनतोय माझा. पा माझा पुलाव बनत होता तिथे. पिल्ल्यांना बाहेर सोडलेले. आता एक पिल्ला आलाय मध्ये दूध प्यायला. ताटलीमध्ये दूध ठेवलेलं आहे ना, म्हणून ते आलेले. वा मी नाश्ता करून खेळायला जाईल. जर खेळायला जाईल, नाश्ता करून खेळायला खेळून येईल मी दुपारी फार येईल मी. मी मस्त काही पण खेळेल. जर माझे मित्र घरी आले तर आम्ही कॅरम खेळून घेऊ, पण आज गोट्यानी म्हणून आम्ही दुसरं काही खेळून घेऊ. जर माझ्या घरी आले तर घरी तरी येणार आहे ते मला माहिती आहे. आता नाश्ता कर. आता मी बाहेर चाललोय. चला, तिथे तुम्हाला नाही दिसत असेल, सॉरी त्यासाठी. का मग इथे उजेड जास्त मला दिसत असेल तेव्हा बाबा आहे, आम्ही सांभाळतो. तुम्ही तिथे गेले ते पिल्लांना शोधायला गेले असतील. हे पहा इकडे तिकडे माय बाबा आहे. आणि हे पाई माई मांजर, ही पाय त्यांना बाहेर सोडलेलं आहे आम्ही. ती ना चिमणी, तिने ना चिमणी, इनी ना चिमणीला मारून ना खेळत होती, खाल्लीच नाही. आम्ही तिला रात्रीमध्येच घेऊन आलो होतो. आमच्या म्हणजे आमचे क आमच्याकडे अजून तीन मांजरी आहेत. त्याच्यामधली हे तुम्हाला दाखवली ती एक आहे आणि अजून दोन कुठे गेले ते माहिती नाही. अ, तुम- तुम्हाला दाखवता दिसते का तुम्हाला या गोल्डन कलरची? ती पण अजून एक आमची आहे, आमची आहे ती. पा ही ही पण आमची आहे. आणि ही कुठे गेली? ही पा पा या पा कशी खेळते ती. तो तो बघ आहे आणि ही एक इथे वा. आता पा इथे मी बाहेर उभा आहे. आता मी नाश्ता करेल. चला, आजी कुठे कुठे चालला तो काय नाही. तो हा तो तिकडे. हा तो थांबा, तुम्हाला थोड्या वेळात मिळतो मी. तर आता मी काही मी अभ्यासाला गेलेला होता माझ्या मित्रांच्या घरी. आता मी येऊन गेले अभ्यास करून. आता मी घरी बॅग ठेवेल. मी दरवाजा अभ्यासाला गेलेला होता. माझा अभ्यास झाला पूर्ण. माझा अभ्यास झालाय पूर्ण. पप्पा ते बागे. मी घरी येऊन गेलाय. मग आता मी मला भूक लागली, मग मी काही खाईल आता. आता मी काही खाईल. ये बाई, ये बाई, माय मांजरी, ये पा माय मांजरी. हे दोनच आहे इथे. आता या व्हिडिओला मी एंड करतोय. या व्हिडिओला आता एंड करतोय.